यानंतर या परिषदेचे मार्गदर्शक कमिटीतल्या सर्व मुलांनी बाजूला थांबायचं आहे. ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे यांचा या ठिकाणी सत्कार समितीच्या वतीने या ठिकाणी होत आहे. समितीतील माधव बनसोडे, सचिन वाघमारे, बजरंग गायकवाड, बालाजी कदम, किरण वाघमारे, गौतम बनसोडे, बालाजी ढवळे, श्रीकांत जंगले, बाळू गुळवे, रवी लामतुरे, नितीन वाघमारे, सुग्रीव बनसोडे, सुनील बनसोडे सर्वजण या ठिकाणी भाईचा सत्कार करत आहेत. यानंतर प्रमुख व्याख्याते थांबा प्रमुख व्याख्याते सन्माननीय आर डी जोगदंड सर, आंबेडकरी विचारवंत यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय सचिन वाघमारे यांना आपण या ठिकाणी सत्कार करावा. सचिन वाघमारे. या परिषदेला उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट शिवाजी आदमाने साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय बजरंग गायकवाड यांना. या परिषदेसाठी उपस्थित सन्माननीय ॲडव्होकेट विजयराव जाधव यांचं स्वागत करण्यासाठी बालाजी कदम.